शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आपल्याला शेतीमधून भरपूर पैसा कमवता येईल. तर तसे जर विचार जर केला आपण तर योग्य काळ पिकाचे योग्य काळामध्ये जर आपण लागवड जर केली तर नक्कीच आपल्याला जेणेकरून त्या पिकाचं उत्पादन अशा काळामध्ये येईल जेणेकरून त्यावेळेस मार्केटमध्ये हे खूप मोठी मागणी असू शकते. तसे जर विचार जर केला आपण तर बरेच बांधव हे उन्हाळ्यामध्ये काकडी, टोमॅटो, मिरची, शिमला मिरची, साधी मिरची, टरबूज, खरबूज असे बरेचसे पिकाची निवड करत असतात. परंतु बांधवांनो, एकमेव पीक एक असं पण आहे जे की तुम्ही कोथिंबीर पिकाची लागवड करून पण जास्तीत जास्त पैसा कमवू शकता. शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला कोथिंबीर पीक करायला का सांगत आहे याचं एकमेव कारण आहे की कमी लेबरमध्ये कमी मॅनेजमेंट करून सुद्धा आणि कमी मेहनतमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त पैसा कमवून देणार एकमेव पीक म्हणजे तो कोथिंबीर शेती आहे. तसे जर विचार जर केला आपण बांधवांनो, टोमॅटो, मिरची, टरबूज, खरबूज जर असेल तर याच्यासाठी ड्रीप लागणार आहे आपल्याला, मल्चिंग लागणार आहे, ट्रॅक्टरची मशागत भरपूर करावा लागतो. टोमॅटो असेल, मिरची असेल, काठी आहे, तारा आहेत, बांबू आहेत, हे बरंचसं आपल्याला साधन त्याच्यासाठी आणावं लागतो. परंतु बांधवांनो, कोथिंबीर शेती अशी आहे फक्त एक माणूस सुद्धा, एक व्यक्ती सुद्धा ह्याला हँडल करू शकतो आणि जास्तीत जास्त आपल्याला मेहनत उचलायची गरज नाही. फक्त पाणी नियोजन जर आपण व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर येत्या उन्हाळ्याभरमध्ये तुम्ही सतत दीड महिन्याचं पीक आहे, सतत दोन ते तीन वेळेस कोथिंबीर घेऊन तुम्ही असं समजा की शेतकरी बांधवांनो इझीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त नफा होण्याचे खूप मोठे चान्सेस असतात. तर बांधवांनो, तुम्ही पहिल्याच वेळी जर आपल्या चॅनलवरती जर आला असेल तर नक्कीच या चॅनलला आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पण शेअर करा आणि इथून पुढे पण आमची सविस्तर माहिती तुमच्याशी मिळत जाईल. तर मित्रांनो, कोथिंबीर पिकाबद्दल तर आपल्याला कोणती कंडिशन असते, कोणतं वातावरण असायला पाहिजे, जमीन कशी निवडावी लागेल, बियाणं कोणते निवडावं लागेल, जमिनीची आपल्याला मशागत कशी करावी लागेल आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला परफेक्टली नियोजन करून पाणी व्यवस्थापन करून आणि संपूर्ण फवारणी व्यवस्थापन करून आपल्याला कोथिंबीर पीक कसे बाजूला काढता येईल आणि त्याचे जास्तीत जास्त उत्पादन कसे घेता येईल आणि क्वालिटी वाईज माल आपलं मार्केटमध्ये कसं नेता येईल त्यावरती मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला कोथिंबीरमध्ये हमखास आणि हमखास पैसे मिळणार म्हणजे मिळणार. फक्त तुम्ही नियोजन आणि व्यवस्थापन योग्य करत चला, त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात अगोदर आहे जमिनीची मशागत. जर आता बरेच बांधवांनी हरभरा पीक घेतले असतील, ज्वारी पीक घेतले असतील, कापूस पीक घेतले असतील किंवा तूर पीक घेतले असतील, हे बरेच शेतकऱ्यांचे हे पीक निघणार आहेत. तर पीक निघाल्यानंतर आपल्याला त्या जमिनीवरती मशागत कशी करायची, शेतकरी बांधवांनो सगळ्यात अगोदर त्या जमिनीवरती आडवी आणि उभी नांगरट टाकून घ्यायची. आडवी आणि उभी नांगरट टाकून घेतल्यानंतर एक पाच ते सहा दिवसाचं गॅप देऊन त्या दरम्यान कोथिंबीर करण्याच्या अगोदर एक रोटर मारायचं त्या जमिनीवरती. रोटर मारल्यानंतर जमिनीमध्ये एक स्प्रिंकलरने किंवा फ्लड पाणी किंवा रेन पाईप असेल किंवा मिनी स्प्रिंकलर असेल, जे काही तुमच्याकडे साधन असणारे पाणी द्यायचं. त्या जमिनीवरती संपूर्ण दोन दोन तास तीन तीन तास पाणी चलवून जमिनीला संपूर्ण ओलचिंब करून घ्या. ओलचिंब झाल्यानंतर एक तीन ते चार दिवसाच्या दरम्यान कोथिंबीरला पेरणी चालू करा. हा शेतकरी बंधूंनो, तुम्हाला मी सांगतो की रोटर केल्यानंतर पाणी काय द्यायचं. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी जर उन्हाळ्यातली जर कोथिंबीर जर असेल तर बऱ्यापैकी जमिनीमध्ये उष्णता हीट वाढलेली असते. पाणी दिल्यानंतर ते गरमी जर बाहेर जर पडली तर आपल्याला अडचण येत नाही, म्हणून तुम्ही त्याच्यासाठी असं समजा की रोटर मारून घ्या, तो एक तुमच्याशी फायदा होईल आणि त्याच्यानंतर पाणी तुम्ही लागवड करा. शेतकरी बंधूंनो, आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की एकरी बियाणं किती वापर करायचं. आता शेतकरी मित्रांनो, तसे जर विचार जर केला तर बरेच बांधव मराठवाड्यातील किंवा महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकरी बांधवांना कळवण्यात येतो की बियाणं हे तुमच्या तुमच्या व्हेरायटीनुसार किंवा जास्तीत जास्त शेतकरी बियाणं हे गावठी देसीवालं घेत असतात. तर आता आमच्या इकडं लातूर आणि उस्मानाबादमध्ये फेमस व्हेरायटी आहे ज्याला की गावरान कास्ती म्हणतात. दोनशे रुपये किलोपासून तर अडीचशे रुपये किलोपर्यंत बियाणे विक्री होत असते. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये कोणत्याही मार्केटला अर्ध्या रात्री बे अर्ध्या रात्री कुठेही त्याला डिमांड आहे, कारण की सुगंधित व्हेरायटी असल्यामुळे फुल डिमांड आहे. मी मार्केटिंग करत नाही, एक सांगतो तुमच्याशी अनुभव. तर तुम्ही तसल्या व्हेरायटीचा वापर करा. एकरी बियाणं जर तुम्ही मार्चमध्ये, एप्रिलमध्ये, मेमध्ये जर कोथिंबीर जर लागवड करणार असेल, एप्रिल मेमध्ये जर कोथिंबीर लागवड करणार असेल, पेरणी करणार असेल तर पंचेचाळीस किलोपर्यंत बियाणं वापर करा. आणि फेब्रुवारी मार्चपर्यंत जर बियाणं वापर करणार असाल तर पस्तीस ते चाळीस किलोच्या दरम्यान तुम्ही एकरी बियाणं वापर करत चला. हां शेतकरी बंधूंनो, पेरणीसाठी तुम्हाला ट्रॅक्टरवालं ची मशागत चांगली का बैल बैलचलित पेरणी यंत्र. शेतकरी मित्रांनो, तसं जर विचार जर केला ट्रॅक्टरने पण कोथिंबीर आपल्याला पेरणी करता येते, बैलचलित यंत्राने पण पेरणी करता येते. शेतकरी बंधूंनो, दोन लाईनमधला अंतर हा फक्त नऊ इंचाचा असावा आणि जमिनीमध्ये खोल बियाणं, जास्त खोल बियाणं पडू नये ह्याची शंभर टक्के आपल्याला थोडं दक्षता घेणं गरजेचं आहे. जमिनीमध्ये जास्त खोल बियाणं पडू नये असं समजा की शेतकरी बंधूंनो, जमिनीमध्ये फक्त दीड इंचापर्यंतच कोथिंबीरचं बियाणं पडावं. हां शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रियेसाठी तुम्ही बरेचसे शेतकरी ट्राय आपलं ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, एव्हरगोल्ड किंवा गाऊचो असे बरेचसे तुम्ही प्रोडक्ट वापर करत असतात. त्याच्यापैकी जे तुम्हाला बेस्ट चांगलं वाटणार आहे तुमच्या तुमच्या भागामध्ये दुकानदाराशी चर्चा करून जे बीज प्रक्रियेसाठी प्रोडक्ट चांगला आहे ते तुम्ही वापर करा. नाहीतर पी पी एस टी म्हणून बीज प्रक्रियेसाठी फेमस औषध आहे, त्याचा पण तुम्ही वापर करू शकतायत. शेतकरी बंधूंनो, आता खत नियोजन आपल्याला कसं निवड करावं लागेल, चोवीस चोवीस झिरो घेऊ शकतायत, अठराशे चाळीस घेऊ शकतायत. जर जमीन जर तुमची ब्लॅक सॉईलची जर असेल तर थोड्या प्रमाणामध्ये सुपर दाणेदार तुम्ही त्याच्यामध्येच मिक्स करू शकताय, जेणेकरून तिथून आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस पण जाईल. आणि zinc boron coated zinc boron कोटेडवालं super दाणेदार जर असेल तर तुम्ही त्याचा वापर करा, जेणेकरून आपल्याला मर होणार नाही, जास्तीत जास्त फॉस्फरसची मात्रा मिळेल वाडीवरती किंवा पाने पिवळे पडणार नाही, जास्तीत जास्त फुटवा पण होईल, त्याचा तुमच्या चांगला सपोर्ट मिळेल, त्या खताचा तुम्ही वापर करा. हां शेतकरी बंधूंनो, अजून एक पाणी नियोजन आपल्याला कसं करावं लागेल. शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं सांगतो मी तुमच्याशी, नक्कीच ऐका. पाणी नियोजनासाठी उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर जर करत असाल तर रेन पाईप, मिनी स्प्रिंकलर किंवा वापर करा, तुषारचा वगैरे जास्तीत जास्त वापर करू नका. जर रेन पाईपचा जर आपण जर वापर केला तर शंभर टक्के आपल्याला शेतकरी मित्रांनो रेन पाईपमधून कमी पाण्यामध्ये कमी मॅनेजमेंटमध्ये जास्तीत जास्त लेबर लावायची गरज नाही, त्याच्यामधून एक नंबर एकची कोथिंबीर उचलून येत असते आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला उत्पादन मिळण्याचे चान्सेस असतात. अतिशय महत्त्वाचं सांगते शेतकरी बंधूंनो, पेरणीपेक्षा बियाणेपेक्षा सगळ्यात ऐंशी ते नव्वद टक्के पाणी मॅनेजमेंट हे खूप खूप अतिशय मोलाचं आहे कोथिंबीर पिकामध्ये. ज्या शेतकऱ्याचं पाणी नियोजन व्यवस्थित असेल त्या शेतकऱ्यांना हमखास आणि हमखास उत्पादन हे डबल मिळण्याचे चान्सेस असतात. कारण की बरेच शेतकऱ्याचं मी रियालिटीमध्ये अनुभव घेतले शेतकरी बंधूंनो, जिथं रेन पाईपचं पाणी नियोजन व्यवस्थित आहे तिथं बरेच बांधवांनी एकरी चारशे चारशे सहाशे सहाशे पर्यंत कॅरेट एकरी कोथिंबीरचे काढलेले आहेत. हां शेतकरी बंधूंनो, आता राहिला उत्पन्नाचा भाग, तो पण मी तुमच्याशी सांगणार आहे. खर्च किती येईल आपल्याला आणि उत्पन्न किती मिळू शकतो आणि परत त्या जमिनीवरती जर आपण कोथिंबीर त्याच महिन्यामध्ये जर घेतली म्हणजे येत्या उन्हाळ्यामध्ये लगातार जर कोथिंबीर जर घेतलं तर आपल्याला संपूर्ण बेनिफिट किती मिळणार आहे ते पण मी तुमच्याशी अक्षरशः या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हां शेतकरी बंधूंनो, राहिला विषय अजून असंच की मार्केट आपल्याला कसं निवड करावं लागेल. बरेचसे भागामध्ये हे व्यापारी स्वतः प्लॉटवरती येत असतात, जागेवरती तुम्ही विक्री करून देऊ शकतायत. ज्या भागामध्ये व्यापारी प्लॉटवरती येत नाहीत तुम्ही स्वतःला मार्केटमध्ये विक्री करावं लागेल. जर व्यापाऱ्यापेक्षा जर तुम्ही स्वतः जर मार्केटमध्ये जाऊन विक्री जर करणार असाल तर व्यापाऱ्या व्यापाऱ्याला मिळणारा जो बेनिफिट जे आहे तो बेनिफिट तुमच्या हातामध्ये मिळेल. तर ना इलाज आहे असं समजा की स्वतः विक्री बी जर केलं तर तुम्हाला चांगलं बेनिफिट होणार आहे. हां शेतकरी बंधूंनो, त्याची गड्डी असं समजा की आपल्याला कमीत कमी आपला हाताच्या मुठ्ठीमध्ये बसावी अशा पद्धतीने गड्डी बांधायची. जास्त म्हणजे जास्त किलो दीड किलोवाली गड्डी बांधायची नाही. असं समजा की किलोमध्ये कमीत कमी तीन ते चार गड्डी बसावी अशा पद्धतीने त्याची पेंडी बांधायची. हां शेतकरी मित्रांनो, आता राहिला विषय असं की भाव आपल्याला किती मिळतो. शेतकरी मित्रांनो, आता येत्या उन्हाळ्यामध्ये जर विचार जर केला आपण तर तीस रुपयेपासून हे दर कधीच रिवर्स येत नाही. तसं जर विचार जर केला आपण मार्केटचा तर मार्केट हा स्थिर नसतो कधी पण, परंतु उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरचा मार्केट हा स्थिर आणि वाढत असण्याचे चान्सेस भरपूर असतात. म्हणून तुम्ही उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर पिकाचीच लागवड करा, हमखास आणि हमखास पैसे होणार म्हणजे होणार, एवढं मी तुम्हाला शंभर टक्के दाद देतो शेतकरी मित्रांनो. कारण की बरेच बांधव तसं जर विचार जर केला तर बरेच बांधव हे गडबडीमध्ये पडत पड पडत असतात की पाणी बसून आहे कोणतं पीक सिलेक्ट करावं. मग शेतकरी गाई गडबडीमध्ये काकडी, टरबूज, खरबूज हे बरेचसं पीक निवड करत असतात. परंतु शेतकरी मित्रांनो, त्याचा काही अनुभव नसताना पण आपण बरेच पिकामधून लॉस होत असतात, कारण की आपल्याला त्याचं खत नियोजन माहिती नसतो, पाणी व्यवस्थापन माहिती नसतो, मग कशी लागवड करायची, त्याला तारा, बांबू, काठी असेल, लेबर मॅनेजमेंट कसं करायचं हे बरंचसं माहीत नसल्यामुळे त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्यांचा पन्नास ते साठ टक्के खर्च निघून जात असतो आणि लास्ट का ते आपल्या हातामध्ये काही पडत नाही. हां, कोथिंबीर एक मात्र पीक असं आहे की फक्त एक व्यक्ती ह्याला हँडल करू शकतो आणि एका व्यक्तीच्या माध्यमातून जास्तीत जास्त पैसा काढून घेऊ शकतो. एकमेव कोथिंबीर पीक हे असं आहे की जास्त लेबर लावायची गरज पडत नाही, इझीमध्ये तुमचं काम होऊन जातो. फक्त तुम्हाला एक वेळेसच लेबर लावावं लागेल, ते म्हणजे निंदणी आणि खुरपणी करिता, त्याच्यासाठी तुम्हाला लेबर लावायची गरज आहे. बाकी ॲज it is तुम्ही हँडल करू शकतात. हां शेतकरी मित्रांनो, फवारणी नियोजन राहिलं, फवारणी नियोजन हे फक्त उन्हाळ्यामध्ये तुम्हाला तीन फवारणी व्यवस्थापन करावे लागेल. पहिली फवारणी निंदणी आणि खुरपणी झाल्यानंतर असं समजा की अठरा ते एकवीस अठरा ते एकवीस दिवसाच्या दरम्यान, दुसरी फवारणी सव्वीस आणि सत्तावीस दिवसाच्या दरम्यान, तिसरी फवारणी या काळात घ्यायचं, अशा सिच्युएशनमध्ये घ्यायचं जेणेकरून तुमचं मार्केटमध्ये विक्री होणार आहे. असं समजा की आता मार्केटमध्ये आपले तीन ते चार दिवसामध्ये कोथिंबीर जाणार आहे, तर त्या दरम्यान एक फवारणी घ्यायचं. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला फवारणीची नावे सांगणार नाही, कारण की बरेच बांधवाचं पाणी नियोजन, जमिनीचं नियोजन, जमिनीचं प्रकार, कोणती फवारणी घेतलेली आहेत, कोणती मशागत केलं हे थोडं मागे पुढे असल्यामुळे परफेक्टली सांगता येणार नाही. औषधाची नावं सांगायला काही अडचण नाही, परंतु तुमची अडचण येऊ शकते, तुम्हाला ते कळणार नाही म्हणून मी सांगणार नाही. तरी पण जर त्याची जर माहिती पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया कळवत चला, मी तुम्हाला तिथं शंभर टक्के प्रतिक्रिया देईल की आपल्याला कोणती फवारणी करावी लागेल, कोणती मशागत करावी लागेल. शेतकरी मित्र बांधवांनो, आतापर्यंत पण आपल्या चॅनलला नक्कीच लाईक सबस्क्राईब जर केले नसेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब शेअर करण्यात यावे. शेतकरी मित्रांनो, राहिला विषय मी तुमच्याशी सांगितलं होतं की उत्पन्नाचा खर्च आणि आपल्याला एकरी खर्च किती येतो आणि तिथून मिळणारा बेनिफिट किती असू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तर आता बघा खर्च जे आहे ते आपल्याला एक एकरसाठी बियाण्यापासून तर संपूर्ण मशागत, तुमची पेरणी असेल, खुरपणी असेल, फवारणी असेल, तर टोटल एकरी खर्च जे आहे ते अठरा ते एकवीस हजार रुपयेपर्यंत एकरी खर्च कोथिंबीर पिकासाठी येतो, ते बी दीड महिन्यासाठी. फक्त चाळीस दिवसाच्या आतमध्ये कोथिंबीर निघून जात असते आणि आपल्याला उत्पादन किती मिळू शकतो त्याचं मी तुम्हाला एक सिंपल आणि सिंपल उदाहरण सांगतो. शेतकरी मित्रांनो, एकरी कोथिंबीरची कॅरेट हे समजा आपण जर चारशे कोथिंबीरचे जर कॅरेट काढलं आणि एक कॅरेट कमीत कमी सांगतो मी शेतकरी मित्रांनो, एक कॅरेट शंभर रुपये प्रति कॅरेट बी जर गेला तर चारशे कॅरेटचे चाळीस हजार रुपये होतात. उन्हाळ्यामध्ये शेतकरी मित्रांनो आम्ही स्वतः अनुभव घेतले, चारशे रुपयेपासून तर सातशे रुपयेपर्यंत कॅरेट एकरी जात असतात. तसं जर विचार जर केला आपण तर एकरी उत्पादन आपल्याला चारशे रुपये कॅरेटच्या हिशोबानं जर बी धरला आपण तर एक लाख साठ हजार रुपये कोथिंबीर शेतीमधून चारशे कॅरेट रुपये चारशे कॅरेटच्या पाठीमागे होत असतात, ते बी प्रति कॅरेट चारशे रुपयाने विक्री झाल्यानंतर. त्याच्यावरही चान्सेस असतात प्रति कॅरेट सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये. गेल्या वर्षी जर विचार जर केला शेतकरी बांधवांनो, नऊशे साडे नऊशे रुपये प्रति कॅरेट विक्री झालेली आहे कोथिंबीर पिकाची, ते बी अगदी चाळीस दिवसामध्ये. हे कोथिंबीर पिकाचं असं नियोजन आहे. हा शेतकरी मित्रांनो, अजून एक राहिला विषय, एक वेळी जर कोथिंबीर जर घेतली आपण तर लगेच एक पाच सहा दिवसाचं अंतर ठेवून दुसरी कोथिंबीर त्याच जमिनीवरती तुम्ही करू शकतायत, अजून तुम्हाला तिथून बेनिफिट मिळण्याचे चान्सेस असतात. असं समजा शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये दोन वेळेस कोथिंबीर लागवड करून शंभर टक्के आपल्याला जास्तीत जास्त पैसा कमवून देण्याचं एकमेव पीक म्हणजे तो म्हणजे कोथिंबीर आहे. तुम्ही कोथिंबीर पिकाची लागवड करा, शंभर टक्के आपल्याला तिथून फायदा मिळणारच आहे. बांधवांनो, अतिशय कळकळीची विनंती आहे की आमिषाच्या मार्केटिंगच्या बळी पडू नका. आम्ही सांगतो म्हणून कोथिंबीर पिकाची लागवड करू नका, तुम्ही त्याच्याबद्दल अजून मार्केटमध्ये चौकशी करा, त्यानंतर तुम्ही कोथिंबीर पिकाची लागवड करू शकता. शेतकरी बंधूंनो, जर त्याची पण अजून परफेक्टली जर तुमच्याशी माहिती पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, तुम्ही तिथून पण बऱ्यापैकी माहिती घेऊ शकता. ज्या शेतकऱ्याला कोथिंबीर पीक करायचं आहे त्या शेतकऱ्याला मी माहिती देऊ शकतो बऱ्यापैकी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बरंचसं मोठं होत आहे म्हणून मी थोडक्यात इथं थांबवत आहे. अजून प्रॅक्टिकली माहिती मी देण्याचा प्रयास करणार आहे. आपलं कोथिंबीर उत्पादक शेतकरी स्पेशल चॅनल कुठ आपल्या यूट्यूबवरती चालत आहे, त्याच्यामध्ये मी सविस्तर माहिती तुमच्याशी देत जाईल. शेतकरी मित्रांनो, अजून आतापर्यंत जर आपल्या चॅनलला जर लाईक सबस्क्राईब जर केले नसेल तर नक्कीच करा. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमधून मी तुम्हाला फक्त गाजावाजा करत नाही, जे काही प्रॅक्टिकली आहे मी ते तुमच्याशी सांगत आहे. जर आपली अजून काही प्रतिक्रिया जर असतील तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. अशीच काहीतरी नवीन नवीन माहिती मी तुमच्याशी घेतील. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.